सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड येथील सदर गुन्ह्यात आरोपी नवनाथ दौड राहणार जानेफळ गायकवाड यांचा सह सहभाग निष्पन्न होत असल्याने सदर आरोपीस दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी जालना येथून अटक करण्यात आली.
तुम्हाला टाकून देतो ना.
आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने अठरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर दिल्याने पुढील तपास पोलीस करीत आहे.
स्टेशन पारद अ, पोलीस स्टेशन पारद येथे एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वि- अ, विजय राठोड, पणन जिल्हा पणन अधिकारी अ, जालना यांनी तक्रार दिली म्हणून पोलीस स्टेशन पारद येथे एकशे अठ्ठावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन आणि तीन ऑब्लिक पाच बी एन एस कलम काय कलमनुसार दहा आरोपीवर गुन्हा नोंद आहे. सदर भ- भा- भागवत सुदाम दौंड व त्याचे सहकारी इतर नऊ सहकारी यांच्यावर गुन्हा नोंद होता. सदर गुन्हा हा नाफेड सेंटर येथे खोटे सातबारे लावून तसेच शासनाने निर्धारित केलेल्या अ, सोयाबीनपेक्षा जास्त सोयाबीन टाकून शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात नवनाथ सुदाम दौंड याचा सहभाग निष्पन्न झालेले त्याला दिनांक काल पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्याला आज रोजी न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने शुक्रवारपर्यंत पी सी आर दिल्याने त्याला तपास कमी पोलीस स्टेशन येथे घेऊन जात आहोत व पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.